ना जाओ अना भरत अना भराओ अना जाओ अना गिंदरो.
बीड जिल्हा पुन्हा हादरला. जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा मृत्यू. बीड जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीये. आष्टी तालुक्यात जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे. या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करत आहेत. अजय भोसले आणि भरत भोसले असे मयताचे नाव असून कृष्णा भोसले हा गंभीर जखमी आहे. हे तिघेही त्यांच्या गावात उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले. यातील लोकांनी या तीनही भावांवर शस्त्राने हल्ला चढवला. हा खून नेमका कोणत्या कारणाने झाला हे मात्र अद्याप समजले नसून आष्टी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन सुरू आहे.
आजीनाथ भोसले. मी गा- गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, म- दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपची पिऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले आणि भरत विलास भोसले, त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर टाक रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं, मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसऱ्या प ते भरतचं पोरगं मा त्यांनी फोन लावला की बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
सरकारकडं काय?
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सगळ्यांना काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात पुन्हा टाकलं.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे.
आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदल खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.